नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी करावी हे आज आपण बघणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा व्रत सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदय सूर्योदयापर्यंत सुरू केले जा केले जाते. जर तुम्ही हे व्रत पाळत असेल तर एक दिवस आधी म्हणजे सप्तमीच्या तिथीला फक्त हलके सात्विक जेवण करावे. यानंतर जन्माष्टमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी करून व्रताचा संकल्प करावा. या दिवशी व्रतामध्ये अन्नाचे सेवन केले जात नाही, परंतु फळे खाऊ शकता व रात्री बारा वाजता श्रीकृष्णाची आरती करून त्यांचे पारणे फेडू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनी ते पाच वाजून अकरा मिनिटे. सकाळचा मुहूर्त सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटे ते पाच वाजून पंचावन्न मिनिटे. अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटे ते दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटे. विजय मुहूर्त दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटे ते दुपारी तीन वाजून बावीस मिनिटेपर्यंत आहे. सायंकाळचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे बा बारा वा सात वाजून दहा मिनिटापर्यंत. निश्चित मुहूर्त बारा वाजून ते बारा एक एक सर्व सिद्धी योग सहा वाजून या दिवशी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन मोराची पिसे अर्पण करा. तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर घराच्या देव घराच्या देवघरातील मोराची पिसे अर्पण करा. या देवघरा या दिवशी श्रीकृष्णाच्या मूर्तीला साज शृंगार सजवा. त्यानंतर पूजेसाठी एक पाळणा तयार करा. पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर बारा रात्री बारा वाजता पूजेची पुन्हा स्नान करा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला दक्षिणार्थी शंखाने अभिषेक करावा. त्यानंतर कृष्णाला फुले अर्पण करून.